नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण आलो श्री गणेश नगर येथे. पाहू शकता, ही गाडी व्यवस्थित जळाली आहे. बघा, अशा प्रकारे जर लोकांच्या गाड्या जाळायला लागले तर करायचं काय? तर आप बोलो.
अभी मैं तो साढ़े नौ बजे गाड़ी खड़ा किया सर, बराबर है। उसके बाद कौन आग लगा अभी मैं देखा नहीं मालूम है। रात को ढाई बजे उठा, जब भी देखा तो गाड़ी आधा जल गया पूरा ऐसा।
तर यांची आपलं नाव?
एक डेढ़ बजे। मेरा नाम गणेश है।
गणेश अं, सने
हाँ, मजुमदार है, गणेश गोपाल मजुमदार।
बघा, यांची गाडी ही जाळलेल्या अवस्थेत आहे. बघा, अशी गाडी पेटत नाही, पेट्रोलची गाडी आहे. आता थंडीचे दिवस आहेत, म्हणजे पाऊस आहे, पण अशी गाडी जळत नाही कधी. फुकलेली गाडी आहे, कोणी कोणीतरी जाळलेली गाडी आहे. जर अशा प्रकारे जर गाड्या जाळत असतील तर पोलीस प्रशासनाकडे लक्ष द्या. मी नायगाव पोलीस स्टेशनला विनंती करतो, कारण इथे बऱ्याच जणांच्या गाड्या असतात. कारण आता एक सा जर कोण सोकावलं असेल तर दुसरी पण गाडी जाळेल आणि इथे बऱ्याच जणांच्या गाड्या असतात. पाहू शकता तुम्ही, इथे मोठा प्रसंग येण्याआधी त्वरित कारवाई करण्याआधी आणि इथे कुठे C C T V footage वगैरे असतील तर ते चेक करण्यात यावे, जेणेकरून कोणी काय केलं ते कळण्यात येईल. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, नायगाव पोलीस स्टेशनला, कारण इथे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, परत घातपात होण्याची शक्यता आहे. जरा प- याकडे लक्ष द्या. धन्यवाद.